नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आलो आहे बघा मी आमच्या दोस्तासोबत इचलकरंजीला. तर आमचं दोस्त आहेत दीपक पाटील, यांचा आहे पापड विक्रीचा व्यवसाय. तर आता हे पापड विकताना काय काय यांच्याशी मेहनत होते, काय काय हाल होते आणि हे बघा इकडे ही पोरं पण आहेत, ही पण व्हिडिओ हे करायला लागल्यात, हाय गेली तिने सुद्धा. तर तुम्हाला सांगतो, ह्या पाटलांचा बघा पापड विक्रीचा व्यवसाय आहे आणि कशा पद्धतीने विकतात, काय विकतात, काय काय आहे. दादा गावडे यूट्यूब 0708. आणि त्यांच्यासोबत आता आपण कशा पद्धतीने पापड विकतात करतात त्याचा अनुभव घेण्यासाठी यांच्यासोबत आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. मित्रांनो, आम्ही आता इचलकरंजी इथं उतरलो आणि हे आहे DKT textile and engineering institute. इथं दत्ताजीराव कदम टेक्निकल इन्स्टिट्यूट असं नाव आहे. आणि हे बघा आत ती शाळा आहे, इथं सगळी लांब लांबची पोरं येतात. आणि त्याच्या आत मित्रांनो बिरदेवाचं मंदिर आहे, तर त्याचा पण कधीतरी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला तर जाऊया आपण आता आमचे मित्र दीपक पाटील यांच्यासोबत. तर बघा असं डोक्यावर वज्ज घेऊन चालत जायला लागतंय आणि मेहनतीचं काम आहे. तर चला जाऊया आपण यांच्यासोबत. तर बघा मित्रांनो, दीपक पाटलांनी मला विचारलं की तू हे व्हिडिओ करतोस, तुला काय मिळते काय? तर मी त्यांना थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर इथं आहे बघा हे, आता आम्ही आलो आहे गोविंदराव हायस्कूल ज्युनियर कॉलेज. तर मित्रांनो, मी ह्या शाळेत करतो की माझं व्हिडिओ हे यूट्यूबला जात्यात आणि जर का माझा 4000 तास वॉच टाईम पूर्ण झाला, सर्व प्रेक्षकांनी जर का माझं व्हिडिओ बघितलं आणि प्रेक्षकांच्या सपोर्टमुळं जर का माझा वॉच टाईम पूर्ण जर झाला आणि चॅनल माझं मॉनिटाईज जर झालं तर नक्कीच मला यूट्यूबकडून पेमेंट तरी मिळू शकतं आहे. तर मित्रांनो, हे आमच्या दोस्ताला माहीत नव्हतं, पण ते आपल्याला माहिती दिलं. त्याला असं वाटलं की मला हे व्हिडिओ सोडल्या सोडल्या लगेच पैसे मिळतात, तर लगेच पैसे मिळत नाहीत. त्यासाठी मेहनत घ्यायला लागते आणि रोज कंटेंट शोधावं लागतो आहे आणि एवढं करून ते पब्लिकला आवडलं पाहिजे. जर का चॅनल मॉनिटाईज जर झालं तर नक्कीच पैसे मिळतील आणि ह्याच्यासाठी मला सर्व प्रेक्षकांच्या आशीर्वादाची गरज आहे, त्यांच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. आणि मला नक्कीच आत्मविश्वास आहे की प्रेक्षक मला नक्कीच सपोर्ट करतील, नक्कीच त्यांचा आशीर्वाद मला मिळेल. पिशवी धरू काय?
आधी धरशील, उद्या कोण जाणार?
<laughs> उद्या तुझं तुलाच भरायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, हसमुख माणूस आहे दीपक पाटील. तर चला जाऊया यांच्यासोबत आता इथून थोडासा प्रवास चालू करूया आपण. तर इथं गोविंदराव हायस्कूलजवळ मित्रांनो एक सायकलचं दुकान आहे आणि त्या सायकलच्या दुकानजवळ बघा आम्ही भाड्यानं सायकल काढल्यात. हे दीपक पाटलासने एक सायकल घेतल्या आणि हे बघा मला एक सायकल घेतल्या. आता ह्या सायकलवरनं आम्ही आता चालू करणार पापड विक्री करायला. तर मित्रांनो, व्हिडिओ पे लगे रहो. आता बघा आमचे दोस्त आम्हाला का नाही मित्रांनो पापड विकायला चालू करायच्या आधी चहा देणार आहे, चहा मस्तपैकी चहा पिणार आहे बघा आम्ही. आणि दुकानचं नाव पण तुम्हाला दाखवतो. तर दुकानचं नाव आहे मित्रांनो ग्रॉस टी अँड कॉफी. तर आपण बघा चहा पिऊया आणि चहाची क्वालिटी कशी आहे आपण आता सिद्ध करूया. आता चहा तर वरनं भारी दिसायला लागला आहे. आता बघा हे कप आहेत आणि कपात ती काडी आहे. काडी कशासाठी आहे? कॉफीची काडी आहे. तर आता बघा ही कॉफी आहे आणि आपले दोन भाऊ ते प्यायला लागल्यात, त्यांना विचारूया कशी आहे भावा क्वालिटी चहाची. ए भावा, क्वालिटी आहे. तर आता चहा पिऊया आणि आपण इथून लागूया आता आमच्या पापड विक्रीच्या व्यवसायाला. बापू, बापू चहा कसा आहे? तर चहा चांगला आहे म्हणून प्रतिसाद द्यायला लागला बापू. तर आज का दिन बापू के नाम. लोक कहते आज की शाम लोगों के नाम, त्याच्याप्रमाणे आज का दिन बापू के नाम. बापू आता सायकल घेऊन चालल्यात. आता बापू इथं उतरल्यात. आता पहिले गिराईक कसं काय होतंय आपण बघूया. पहिले गिराईक आपण आता प्रयत्न करूया. आता मी पण बघा मित्रांनो सायकलनं चाललोय, सायकलवर बसलोय. सायकल दिसतंय का बघा तुम्हाला? हां, सायकल बघा, सायकल दाखवलो. आणि मित्रांनो प्रॉब्लेम हे आहे की माझं मीच व्हिडिओ करतोय आणि मीच सगळं चालत ते हे करतोय. आणि तिकडे बघा बापूची सायकल पडली. तर बघा मित्रांनो, असं प्रत्येक कस्टमरला थांबून विचारावं लागतंय, आपला माल कसा आहे सांगावं लागतंय, मेहनत घ्यावी लागते. आणि प्रत्येकजण घेतीलच असं नाही. तर दिवसभरात कमी कमी 700 ते 800 लोकांना दीपक पाटील आमचं बापू विचारतात की पापड घेता काय किंवा घ्या म्हणून 700 ते 800 लोकांनी विचारतात. बघूयात आपलं पहिलं गिऱ्हाईक कोण होतंय. ह्या ताईंनी बघा आमच्या बापूंचं पहिलं पापडाचं पाकिट घेतलंय मित्रांनो. तर असंच दिवसभर कस्टमर लागू दे आणि आमच्या बापूंचा धंदा होऊ दे. आणि या ताईंचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या दोस्ताची पहिली भवानी केली. आणि जो आहे बघा इचलकरंजीचा राजवाडा चौक आणि इथं आपले रिक्षा स्टॉप आहेत आणि आपले भाऊ सुद्धा इथं उभारलेले आहेत. तर चला जाऊया आपण पुढच्या गिरायकासाठी. बघा आमचे दीपक पाटील बापू हे पापड घेऊन प्रत्येक कस्टमरला विचारायलासाठी जात आहेत. प्रत्येकाला विचारावं लागतं या पापड घ्या किंवा सांगा म्हणून. आता आत गेल्यात, बघूया काय होते. 4-5 पाकिट त्यांनी घेऊन गेल्यात आत, त्यातलं किती काय खपते बघूया आता आपण ते बाहेर आल्यानंतर. बापू आत विकून आल्यात, त्यांना आता विचारूया आपण काय किती कापलंय काय कापलंय.
आणि प्रत्येक ठिकाणी बघा असं विचारावं लागतंय बापूंना. आज किती कपलं?
दोन दोन.
दोन पाकिट कपले. हे चांगलं आहे, मग सुरुवात चांगली आहे.
हा, चांगला.
तर असं प्रत्येकांना विचार जावं लागतंय मित्रांनो. कष्टाचं काम आहे, विचारल्याशिवाय देखील कोण घेणार नाही. कारण बापू जर जाऊन सांगितलंच नाही माझ्याकडे कुठला आयटम आहे किंवा कुठली वस्तू आहे, तर त्याशिवाय पब्लिकसुद्धा घेणार नाही. तर चला जाऊया पुढच्या कस्टमरच्या शोधात.
ओके. काय नाही, कष्टाचं काम.
हे कष्टाचं काम आहे सोड. खरं सगळ्यात भारी काय आहे की लोक विचारल्यानंतर नाही म्हटली की नाराज होऊन उपयोग नाही. तर पुढच्या कस्टमरसाठी आणि विचारायची अपेक्षा ठेवायलाच पाहिजे.
नाराज नाही.
आणि ये नाही तो और सही.
वो नहीं तो और सही है. वो नहीं तो और सही है.
<laughs>
आम्हाला काय?
तर आता आम्ही आलो आहे गुरुप्रसाद भोजनालय ठिकाणी आणि इथं इचलकरंजीचे गुरुप्रसाद भोजनालय आहे आणि हे गुरुप्रसाद भोजनालयांचे मालक आहेत. आता आपले बापू त्यांना रिक्वेस्ट करतात की पापड तुम्हाला लागणार आहे का किंवा घ्या. तर बघूया आता मालकांची काय इच्छा होत्या.
किती सांगितलं ते? किती सांगितलं?
200.
किती आहेत ते?
पाच पाच.
खरे पाकिट पापड किती आहेत?
एकामध्ये 30 आहे.
हा?
30.
नाही, टोटली किती आहेत म्हटलं पापड?
140 किलो.
आम्हाला 180 देत आहेत किलो म्हणून म्हटलं विचारलं.
म्हणजे कोणी म्हणणार म्हणतात दादा ही पूर्ण मिळणार. होय. पापड पावती मस्त करा. कोण कोण बोलायला पाहिजे तिथलं.
तर हे पापड बघा, स्वतः मालकांनी दाखवलेत की माऊली पापड स्पेशल उडीद पापड. तर <laughs> आम्ही इतकं विषय व्हिडिओ करतोय पण त्यात पापड दाखवायचं आमच्या लक्षात नाही किंवा कुठल्या कंपनीचं आहे ते, पण <laughs> मालकांनी स्वतः दाखवलं.
तुम्हाला आयडिया दिली.
<laughs>
टेस्ट आहे पापड, टेस्ट आहे गुरुप्रसाद.
हां.
आमच्याकडे स्वतःहून आलेत म्हणून आम्ही त्यांचा स्वीकार करतोय आणि आमच्या कस्टमरना खाऊ घालतोय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तर बघा, असे कस्टमर लागले पाहिजेत. असे समाधान चांगल्या मनाचे कस्टमर लागले की सर्वसामान्य माणूस देखील पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. गुरुप्रसाद भोजनालयाच्या मालकांनी रोख कॅश जे पापड त्यांनी घेतलं होतं ते कॅश द्यायला लागले बघा आता. चला, व्यवहार क्लिअर करता का मित्रांनो. आणि मी पण देवाकडे ही प्रार्थना करतो की ह्यांचं हॉटेलसुद्धा जोरात चालू दे. इथं बघा, ह्या मावशींनी सुद्धा एक पापडचं पाकिट खरेदी केलं आहे आणि ते बघा पैसे सुद्धा द्यायला लागल्यात. तर मावशींचं सुद्धा चांगलं होऊ दे, कारण त्यांनी सुद्धा एका गरिबाचं कल्याण केल्यात आणि त्यांचा आशीर्वादच सगळ्यांचं हे असते.
त्या तिथं बापू गिराईक करायला लागल्यात. बघूया आता ते कस्टमर त्यांचं पापड घेते काय. तर भावांनी पण बघा इथं आता पापड घेतल्यात आणि त्या तिघा भावापैकी एकाने पापड घेतलाय, तुम्ही पण घेतलाय, त्यांनी पण पापड घेतल्यात मित्रांनो. तर असंच जर गिराईक लागलं दिवसभर तर विकायला सुद्धा हौस येत्या आणि भारी वाटतंय. आणि खरं म्हणजे अशी लोकं अजून आहेत म्हणून अजून माणुसकी म्हणा किंवा काय आता सर्वसामान्यांचं पोट चालतंय मित्रांनो. दीपक, आता आपण तरी किती पाकिट खपवलास आता?
आता बघ 10:15 वाजून 5 मिनिटात सायकल काढलंय.
हां,
सर्वसाधारणपणे एक 1.5 तासात आहे की नाही 3 किलो पापड खपलंय.
म्हणजे 11:30 वाजले आता.
11:30 वाजल्यात.
हां हां हां,
हेच पापड कोल्हापुरात 1.5 तासात 7 किलो खपला, म्हणजे डबल खपला.
7 किलो खपला असतो.
कारण लोक जास्त.
हां
आणि एक कपड्याचं दुकान आहे, त्या कपड्या दुकानामध्ये 5 सेल्स गर्ल्स कामाला असतात, अधिक 5 कस्टमर असतात.
हां,
10 पाकिट येऊन गेले की 5-6 पाकिट खपतात
एक दणक्यात 1 किलोभर खपते.
खपतात. त्यामुळे पिशवी धामधाम खाली जात्या. आता इचलकरंजीमध्ये तरी कसं लोक रस्त्याला तुरळक तुरळक लोक.
तर इथनं तुरळक तुरळक असतात. हां
आणि कोल्हापुरात कसं महाद्वार रोडला पावला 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 लोक असतात.
हां.
त्यामुळे एक एक सोडली की दुसरी दुसरी असं सर्वसाधारणमध्ये कोल्हापूरला जायला मला 11:30 11:45 वाजतात. 12 ते 4 या वेळात माझं 4 तासात 15 किलो पापड खपतो. आता गणपती देवळामध्ये आले.
तर बघा मित्रांनो, आम्ही गोविंदराव हायस्कूलपासून पापड विकत विकत आता पोचलो इचलकरंजीच्या सिद्धिविनायक मंदिराजवळ. तर आता तुम्हाला बघा आम्ही <laughs> तिथे बघा आपली दोस्त मंडळी पण आहे, व्हिडिओ करताना बघून त्याशी पण भारी वाटायला लागले. तर त्यांना तुम्ही आता केळं वाटाल ना हो? तर बघा आपली भाऊ संकष्टी दिवशी केळं वाटाल ती मी यांचा व्हिडिओ करावं म्हटलं तर ही केळं वाटून संपवली तोपर्यंत. तर चांगलं कार्य आहे, तर आपल्या बाप्पांचा आशीर्वाद त्यांना लागू दे आणि त्यांच्या जीवनात मोरया. आणि इथं पण बघा आपलं पण भाऊ आल्यात, हे पण गणपती बाप्पा दर्शन करून आल्यात. तर चला तुम्हाला पण दाखवतो इचलकरंजीच्या नवसाला पावणाऱ्या श्री वरदविनायक मंदिराचं तुम्हाला दर्शन दाखवतो करतो मित्रांनो. तर चला. तर ह्यो आहे बघा गणपती बाप्पांच्या मंदिराचा गाभारा. आत बघा तुम्हाला लांबून दाखवतो. ही सगळी बघा इथं भक्त मंडळी आल्यात आणि दररोजसुद्धा गर्दी असतेच या मंदिराला. आज संकष्टी दिवशीसुद्धा भरपूर गर्दी आहे आणि दर्शनासाठी बघा इथं लोक थांबल्यात. तर तुम्हाला थोडं बहुत झूम करून दाखवतो, गणपती बाप्पांचं दर्शन करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर इथून दाखवतो मित्रांनो तुम्हाला इचलकरंजीची पंचगंगा नदी. पाणी वाढलं होतं पण आता 2-4 पाऊस कमी झाल्यामुळं पाणीसुद्धा कमी झालं आहे.
तर आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आहे, तुम्ही सुद्धा दर्शन घेतला. आणि आता आपण जाऊया तिथं आमचे दीपक दोस्त बापू पापड विकत बसल्यात. तर तिथं आता गणपती मंदिराजवळ किती लोक घेत्यात, त्यांचं किती पापड विकतंय ते बघूया आता. चला मित्रांनो. आणि ह्या इथं बघा भगर भगर वाटायला लागल्यात, दानधर्म करायला लागल्यात मित्रांनो. आणि भरपूर इथं भक्त लोक प्रसादाचा आस्वादसुद्धा घ्यायला लागल्यात. तर बघा, मी पण आलो आहे गणपती बाप्पांचा प्रसाद घेण्यासाठी. आणि आपले भाऊ बघा, सर्वांना असं भाऊ माझे घ्यावं जरा भगर द्यायला चालू केल्यात. आणि भावांच्या तोंडावर माझे की की माझ्या भावाच्या तोंडावर स्मित हास्य आलो. आणि हे अन्नदानाचं काम चालू आहे मित्रांनो. आणि अन्नदान एवढं श्रेष्ठ दान कुठलं नाही आहे. तर भगरमध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. भगर आहे आणि ते शेंगदाणीची चिक्कीसुद्धा आहे, म्हणजे मी गोडदाना म्हणतो ते सुद्धा आहे मित्रांनो. तर या तुम्ही सुद्धा प्रसाद खायला. मित्रांनो, माझा व्हिडिओ मी आता इथंच थांबवतो. आता बापूंचं पापडसुद्धा बऱ्यापैकी सगळंच खपल्यात. एक 3 8-9 किलो पापड खपल्यात आणि 2-3 5-6 किलो राहिल्यात. ते खपून तिने आता थोड्या वेळाने येणार. आता मग मित्रांनो, मी जातो आता इथून. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सबस्क्राईब करा म्हणून सांग की सबस्क्रायबर.
हा?
सबस्क्राईब करा म्हणा.
म्हणजे काय म्हणायचं?
सबस्क्राईब, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणून.
आणि व्हिडिओ शेवट पण बघा.
तर मित्रांनो, आमच्या बापूची इच्छा पूर्ण करा.